मुंबई आग्रा महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेने तरस ठार. आज दिनांक 20 डिसेंबर 2018 रोजी मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक 3 वर नटवाडे फाट्याजवळ पहाटेच्या वेळी अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे तरस व्हैना जातीचा प्राणी मृत अवस्थेत आढळून आला.
आज दिनांक 20/12/2018 रोजी
वनपाल परिमंडळ
शिरपूर वन क्षेत्रातील परिमंडळ सुळे नियतक्षेत्र दैवत येथे वन्य प्राणी तरस हायना हा मुंबई आग्रा हायवे क्रमांक 3 वर नटवाडे फाटाजवळ पहाटेच्या वेळी अज्ञात वाहनाच्या धडकेने मृत्यू झालेला आढळून आला. त्या जागी वनपाल व
Down staff
सगळे स्टॉप यांनी स्थळ पंचनामा करून त्याला वनक्षेत्र कार्यालय शिरपूर येथे आणून वैद्यकीय
postmortem
डॉक्टराकडून त्याची
postmortem.
Postmortem करून वनपाल श्री बोरकर यांनी प्रथम गुन्हा 4/18 प्रमाणे करून पुढील कारवाई तपास करण्याचे काम चालू आहे.